नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. महिंद्रावाल्यांची बलेरो SLX गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 HN 7847 number आहे. मॉडेल 2012चा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स याचा एक वर्ष व्हॅलिड आहे. PUCसुद्धा व्हॅलिड आहे. गाडीला टायर बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. गाडीला AC आहे. लेदर सीट कुशन आहे. टोटल ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी अपडेट करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे पृथ्वीराज ऑटो, कळंबा, कोल्हापूर येथून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुतीवाल्यांची ओमनी गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 02 CD 4427 number आहे. टायर गाडीचे ओके कंडिशनमध्ये आहेत. रनिंग झालेलं आहे 65,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9372157272 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बरेच अपलोड केलेले आहेत, तर त्याचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. त्याच्यावर नक्की तुम्ही ते जाऊन व्हिजिट करू शकताय. तिथे टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट असे व्हिडिओ आहेत. लाईव्हमध्ये सुद्धा केलेले बरेच व्हिडिओ आहेत, तर नक्की तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे पृथ्वीराज ॲटो, कळंबा यांच्याकडून आपल्याला महिंद्रावाल्यांची जितो प्लस गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 11 CH 8290 number आहे. गाडीचा मॉडेल 2020 आहे, 12व्या महिन्यातील. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 51,000 किलोमीटर. गाडीचं नवीन इन्शुरन्स व पासिंग करून देऊ. टायर गाडीचे 60 टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 4,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. गाडीवरती आपल्याला लोन फॅसिलिटीसुद्धा उपलब्ध आहे. लोन करून दिले जाईल गाडीवरती. जर तुमचं बजेट नसेल तर लोनसुद्धा आपल्याला करून भेटेल. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. पृथ्वीराज ॲटो, कळंबा, कोल्हापूर येथे 9372157272 नंबर आहे. जर ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे पृथ्वीराज ॲटो, कळंबा, कोल्हापूर यांच्याकडून आपल्याला गाडी आहे. मारुती कॅरी गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 11 CH 7497 number आहे. पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. मॉडेल 2020 आहे.
इन्शुरन्स व पासिंग करून देणार गाडीचे. टायर ओके कंडिशनमध्ये आहेत. रनिंग झालेलं आहे 22,000 किलोमीटर. फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. ह्या गाडीवरती सुद्धा आपल्याला लोन करून मिळेल, लोन फॅसिलिटी उपलब्ध होईल. थोडीफार डाऊन पेमेंट करावे लागेल. कॉन्टॅक्ट नंबर आपला सेमच असणार आहे, 93721 57272 नंबर आहे. लोकेशनसुद्धा सेमच असणार आहे, पृथ्वीराज ऑटो कळंबा येथे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे पृथ्वीराज ऑटो यांच्याकडून आपल्याला एक छोटा हत्ती HTमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 EM 2470 number आहे. मॉडेल 2018च आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व पासिंग करून देणार गाडीचे. रनिंग झालेलं आहे 80,000 किलोमीटर झालेलं आहे. टायर नवीन, हायटेक हौदा आहे गाडीचा. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 3,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. या देखील गाडीवरती आपल्याला लोन करून मिळेल. loan facility available आहे. कॉन्टॅक्ट आणि लोकेशन सेमच असणार आहे. पृथ्वीराज ऑटो कळंबा येथील 93721 57272 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन विजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करायचं आहे. मित्रांना देखील फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.